हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज अंड्याचा एक वेगळा प्रकार करून दाखवणार आहे. चार अंडे आहे, याला उकडून घेतलेला आहे. आता याला असं शिलून घ्यायचं, असं किसून घ्यायचं, असं हळूवारपणे हलक्या हाताने असं. हे बघा, अशा प्रकारे मी किसून घेतलेले आहे अंडे आणि तेल तापायला ठेवलेलं आहे. तीन चम्मच तेल ॲड केलं मी कढईमध्ये आणि आता तेल तापलं पण अर्धा चमच जिरा ॲड करायचा आहे आणि जिऱ्याला छान तडतडू द्यायचा आहे. आता एक मोठा कांदा असं छान असं बारीक कट केलेला आपण कांदा ॲड करू. कांदा छान असा परतला गेला आहे, कच्चा नाही ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण अद्रक आणि लसूण पेस्ट ॲड करू आणि याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा परतला गेला आहे. आता यामध्ये छोटा टोमॅटो बारीक असा चिरून याला छान परतून घ्यायचा आहे. परतून झालेला आहे टोमॅटो आपला. आता यामध्ये हळद ॲड करायची आहे आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घेऊ शकता, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला आणि मी थोडा मॅगी मसाला टाकत आहे. हे बघा, छान टेस्ट वाटते याच्याने. आणि याला असं छान परतून घ्यायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. आता आपला मसाला छान परतून गेलेला आहे. आता थोडं पाणी ॲड करायचं, जास्त नाही, थोडं. आणि याला पण असं छान परतून घ्यायचं आहे. आता आपण मीठ ॲड करू भाजीनुसार, बस. आता मसाला झालेला आहे आपला. आता यामध्ये आपण हे अंडे किसलेले ॲड करून देऊ. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे अंडेचा खिमा आहे, नक्की ट्राय करसाल, छान वाटते, काहीतरी वेगळं. आणखी याला परतून घेऊ. झाकण ठेवून दोन मिनिट मी होऊ दिलं याला. हे बघा, छान झालं आपलं सॉफ्ट सॉफ्ट. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू, बऱ्यापैकी छान वाटते.
recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय करा अशा प्रकारे, छान वाटते गरमागरम पोळीसोबत. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली recipe तयार.